हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर गावावरून आल्यापासून कपड्यांचं सुद्धा इकडं तिकडं म्हणजे कपाटातील कपडे काय व्यवस्थित राहिलेच नव्हते, कारण गावाला जायचं म्हटलं हे साडी घे ते साडी घे तशीच ठेव असं होतं. तर आज मी सर्व माझं बेडरूम आहे ना ते सर्व क्लिनिंग करून आवरणार आहे अगदी व्यवस्थित असं. आणि तुम्हाला तर माहीतच आहे बेडरूम खूप छोटा आहे. आमचं घर वन आर के होतं, त्याचं वन बी एच के केलेलं आहे. म्हणजेच की बेडरूम अगोदर नव्हतं, बेडरूम आम्ही सेपरेट काढलेलं आहे, त्यामुळे बेडरूम खूप छोटं झालं आहे, त्याला विंडो वगैरे काही नाही, फक्त एक साईडला टॉयलेटचा टॉयलेट बाथरूम अटॅच आहे, त्याचा एक दरवाजा आहे, बाकी सर्व म्हणजे असं खूप छोटं बेडरूम आहे, फक्त बेड आणि कपाट बसलेला आहे आणि मध्ये थोडासा जाण्यासाठी बाथरूमकडे पेस मोकळा रिकामा आहे. तर मी कपाटसुद्धा आज व्यवस्थित असं आवरणार आहे. तर चला व्हिडिओला तर केलेली आहे सुरुवात, नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्ही बघितलंच असेल कपाटात तर म्हणजे काहीच व्यवस्थित असं राहिलं नव्हतं, सर्व म्हणजे व्य-, विस्कटलेलं आणि बेडरूममध्ये पण खूप सारा पसारा झाला आहे. तर चला म्हटलं आज आवरावा, कारण अजून दोन चार दिवसांनी गावी जायचं आहे. परत अजून कपडे वगैरे काढले की शोधत बसावी लागते, कपड्यांच्या घड्या व्यवस्थित नसल्या की आपल्याला शोधत बसावं लागतं. त्यासाठी अगदी व्यवस्थित असं अन्वीच्यासुद्धा कपाट आवरायचं आहे आणि माझंसुद्धा. तर अगोदर माझ्या कपाटापासून सुरुवात केली. तर जे काही ह्या पिशवीमध्ये कसं इकडं तिकडं ब्लाऊज पडले त्याच्यामध्ये ठेवलेले, तर आता प्रत्येक साडीमध्ये ब्लाऊज ठेवून टाकणार आहे. एवढ्या काही साड्यांच्या घड्या विस्कटल्या नव्हत्या, फक्त जे की मी गावाकडे घेऊन गेलते साड्या त्याच ग साड्यांच्या व्यवस्थित अशा घड्या धुवून ठेवलेल्या, फक्त आता घड्या घालून ठेवते, जेणेकरून परत कसं नेसताना वगैरे चुरगया असं राहत नाही किंवा दिसत नाही, व्यवस्थित अशा साड्या राहतात. तर आता हे काही विस्कटलेल्या साड्यांच्या होत्या ते घड्या घालून घेते. आणि साईडला एक तुम्हाला दिसत आहे पाण्याचा डब्बा, म्हणजे छोटा बॅलर, कारण आता उन्हाळ्यात खूप पाण्याचा प्रॉब्लेम येतो, त्यासाठी मी एक्स्ट्राचं पाणी असं भरून ठेवते. आणि आतमध्ये ठेवण्यासाठी तर तो बॅलरला जागाच नाही, कारण बाथरूम आणि टॉय टॉयलेट अटॅच असल्यामुळे बाथ बाथरूममध्ये जागाच राहत नाही. त्यामुळे मी तो छोटा बॅलर हा बाथरूमच्या साईडला म्हणजे दरवाजाच्या बाहेर असं ठेवत असे, जेणेकरून का कधी पाणी कमी पडलं तर त्यातलं वापरता येतं. आणि साईडला सिलेंडर म्हणजे एक्स्ट्राचा एक मोकळा सिलेंडर आहे, त्यालासुद्धा म्हटलं आहे आता तिथं न ठेवता ग्रिलमध्ये ठेवा, कारण ग्रिल खूप मोठं आम्ही ब बनवून घेतलं आहे आणि मजबूतसुद्धा. तर तिथंसुद्धा एका साईडला जागा होती खिडकीच्या ग्रिलमध्ये, तर तिथं ठेवून द्यावं म्हटलं, कारण रिकामाच आहे.
तर का गेल्या एका व्हिडिओखाली एका ताईची कमेंट आली की ताई पैठणी साडी दाखव. तर ही आहे पैठणी, नाही म्हटलं दोन तीन वर्ष झाले ह्या साडीला आणि खूप छान ह्याचं सूत आहे बरं का. आता मी डाय क्लीन वगैरे करून ठेवली, आता बरेच दिवस झालं नेसली नाही, पण ती साडी घेतल्यापासून मी खूप वेळा म्हणजे काही कार्यक्रमात सुद्धा नेसली आणि दिवाळीत घेतलेली मी लक्ष्मीपूजनला आणि खूप छान साडी चोपून बसते, सूत तर एक नंबर आहे. तशी साडी मला अजून भेटली नाही, बऱ्याच दुकानामध्ये बघितलं मी पण तशी साडी भेटलीच नाही आणि किंमतसुद्धा त्याची नाही म्हटलं तर बत्तीसशे रुपयाची काय होती, पण तशी साडी आता भेटतच नाही एकाच दुकानामध्ये आणि आता ते दुकान बंद झाले, त्यामुळे ती साडी तशी घ्यायची. आणि मला आहे ना काठपदरच्या साड्या खूप आवडतात, पैठणी वगैरे. तर जे काही कपाट होतं ते आवरून घेतले. तुम्हाला आता दोन्ही साईडकडचं म्हणजे दोन्ही कपाटे व्यवस्थित अशी दिसत असतील. तर काय अशा पद्धतीने मी जे काही न लागणारे कपडे खालच्या कप्प्यात ठेवलेत, साड्या वगैरे प वरच्या कप्प्यात. आता नंतर मी तुम्हाला जवळून दाखवेन मी कुठं काय ठेवलेलं आहे. तर आता हे आहे ना कपाटाच्या वरती हा बॉक्स आहे जो की काय टॉवर फॅन आम्ही घेतलेला, आता नवीन निघलेला तो घेतलाय. आणि मग त्या बॉक्स म्हटलं तसा ठेवा, पण आता इथं खूपच गर्दी गर्दी आणि वेगळंच दिसत होतं, म्हणून म्हटलं आता तो बॉक्स कचऱ्यात टाकून द्यावा, कारण परत ठेवायचं म्हटलं तर नंतर एखाद्या कॅरी बॅगेत वगैरे घालून प्लॅस्टिकच्या ठेवता येईल, कारण आता फक्त उन्हाळ्यापुरतं त्याचा गरज लागते. परत कसं पावसाळ्यात थंडीमध्ये काय फॅन असला तरी बस होतं, त्यामुळे एवढी काही गरज लागणार नाही त्या फॅनची. त्यासाठी म्हटलं ठेवलेला मी तो बॉक्स, पण आता तो फेकून देते कारण ठेवायला जागा नाही. तर ही ट्यूब वगैरे आहे ना ती आता म्हटलं ह्याच्यामध्ये ठेवावी, पण परत म्हटलं हा बॉक्स फेकून द्यायचा आहे, कशा कशाला ह्याच्यामध्ये ठेवायचं, त्यासाठी मग ती ट्यूब परत मी काढली बाहेर आणि परत मग बेडच्या आतमध्ये टाकली, कारण बेडच्या आतमध्ये खूप सारं स्टोरेज बसलेलं आहे. तुम्हाला एकदा मी पसारा त्याच्यातला दाखवेन. एवढं सामान बसले ना घरात, मला वाटते तेवढं सामान नसेल तेवढं त्यात सामान बसलेलं आहे. कधी न यूज होणारच सामान मी त्याच्यामध्ये ठेवते. तर हे काही दोन बॉक्स होते, ते एका बॉक्समध्ये अन्वीचे कपडे ठेवलेत. कसं लहान मुलांचे छोटे छोटे टी शर्ट पॅन्टीज असतात, त्यासाठी म्हटलं बॉक्स बेस्ट पडेल, त्यासाठी बॉक्समध्येच ठेवले. आणि माझे कपडे असेच मी घड्या घालून कुर्ती वगैरे ठेवलेत. तर जे काही वरचं वगैरे होतं ते व्यवस्थित आवरलं. आणि आता इथं माझ्याकडून वरून खाली बॉक्स म्हणजेच की कपाटावरचं आवरताना एक बॉक्स ठेवलेलं मी, त्याच्यामध्ये बांगड्या वगैरे ठेवलेल्या, काचेच्याच बांगड्या होत्या हिरव्या, आणि ते काही साफ करताना खाली पडलं, सर्व बांगड्या फुटलेत. आता तिथलं व्यवस्थित असं क्लीन करून घेते, कारण काचेचे तुकडे तुकडे राहतात आणि नंतर पायाला वगैरे लागेल, अन्वीचं सारखं ये जा चालू राहतं, त्यासाठी म्हटलं अगोदर तिथलं क्लीन करून घ्यावं. आणि वरून खाली पडल्यामुळे खूप छोटे छोटे अशा काचेचे तुकडे राहील पडलं झालते, त्यामुळे म्हटलं आधी ते क्लीन करून घ्यावं, नाहीतर काही दुखापत होईल. आणि हे सर्व मला ह्या साईडचं सुद्धा खूप सारा पसारा पडला आहे. बेडवरचं काही सर्व व्यवस्थित असं ठेवल्या होऊन जाईल, पण जे काही सिलेंडर टाकी, परत जो पाण्याचा छोटा बॅलर आहे तो पण मला क्लीन करून म्हणजे धुवायचा आहे, कारण तो रिकामा झाला आहे. आज काही पाणी आलं नव्हतं, त्यामुळे त्यात काही पाणी भरलं गेलं नाही. तर ते सुद्धा मी रिकामा करून व्यवस्थित असा स्वच्छ धुवून ठेवीन. तर हा ताईनो एक सांगायचं आहे तुम्हाला, माझं रुटीन बसेपर्यंत मी दिसाड व्हिडिओ टाकणार आहे आणि छान छान व्हिडिओ घेऊन घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे. तर जरा तब्येतसुद्धा बरी नसल्यामुळे जरा व्हिडिओ करे दुर्लक्ष होते, पण जसं रुटीनमध्ये बसेल तसं डेली व्हिडिओ टाकेन. पण मला असं वाटते रोज व्हिडिओ टाकण्यापेक्षा दिसाड व्हिडिओ एखादा असा छान व्हिडिओ घेऊन आलं की तुम्हालासुद्धा बघायला छान वाटेल आणि मलासुद्धा शेअर करायला छान वाटेल. त्यासाठी हा मी डिसिजन घेतलेला आहे की दिस रोज व्हिडिओ न टाकण्यापेक्षा दिसाड व्हिडिओ टाकायचे. तर तुम्हाला कसं वाटते ते नक्की कमेंट करून सांगा. तर आता इथलं व्यवस्थित असं का जे काही छोटे छोटे तुकडे पडलेले ते गोळा केले आणि हा बॉक्स वरतीच ठेवते कपाटावरती, कारण खाली ठेवला की अन्वी काय ना काय घेत असते आणि उघडून बघत असते, मग परत अजून त्या बांगड्या फुटतेत. आणि मला खूप हिरव्या बांगड्या खूप आवडतात. कसं साडी वगैरे नेसले की हिरव्या बांगड्या घातल्या की खूप छान असं लुक येतो, त्यामुळे मी ते खूप जपून ठेवते. तर आता लग्नाला गेल्यामुळे तिथं पण खूप साऱ्या बांगड्या घातलेल्या, मग त्या तशाच काढून ठेवलेत. तर आता हे व्यवस्थित असं सर्व आधी झाडून घेते आणि नंतर मग बाकीचं सर्व आवरते. तर तुम्ही बघू शकता ह्या जे बास्केट आहे ना त्याच्यात सगळे अन्वीचीच खेळणे आहेत. आता त्याच्यात बसतसुद्धा नाहीत आणि कुठं ठेवावं हेच कळत नाही. तरीसुद्धा हे बास्केट मी फक्त खेळणी भरून ठेवण्यासाठीच आणलेलं, कारण दुसरं काही ठेवायला जागाच नव्हती आणि पोत्यात वगैरे भरून ठेवले की ते विचित्र दिसत होतं, त्यासाठी हे बा बास्केट आणलेलं. तर आता ते खेळणी व्यवस्थित इकडं तिकडं पडलेली गोळा केली आणि एका साईडला ठेवून देते. आणि हे सिलेंडर टाकीसुद्धा बाहेर ठेवते, कारण घर हॉल खूप मोठा आहे, पण हॉलमध्ये कसं असं पसारा वगैरे ठेवलं ना छान नाही वाटत, कोण आलं गेलं तर हॉल कसा रिकामाच पाहिजे. त्यासाठी मी हॉलमध्ये काहीसुद्धा ठेवत नाही, रिकामाच आहे. अजून सोफा वगैरे घेतला की अजून भरेल हॉल, पण असली खेळणी वगैरे बेडरूममध्ये ठेवते आणि अन्वीला म्हणते तुझं खेळून झालं की ह्याच्यामध्ये भरून ठेवत जा एका साईडला. तर एक खराब झालेली पिशवी त्या सिलेंडर टाकीवर टाकली आणि तशीच आता मी बाहेर ठेवते हॉलमध्ये. आणि हे सर्व आवरून झाल्यानंतर मग ग्रिलमध्ये एका साईडला ठेवून देते, कारण एक एक्स्ट्राची टाकी घरामध्ये राहतेच. नंतर मग भरून वगैरे आणली की मग एका साईडला कुठेतरी ठेवेन, किचनमध्ये किंवा हॉलमध्ये, पण बेडरूममध्ये नाही ठेवणार कारण खूप सारी गर्दी होते त्यासाठी. तर हा बॉक्स मी तिथंच ठेवला, ज्यामध्ये एका ताईची कमेंट आली की ताई तू डेली यूजची कपडे कशामध्ये ठेवते, कुठे ठेवते. तर ह्या बॉक्समध्ये मी ठेवत असते, म्हणजे टॉवेल, छोटी मोठी कपडे, उद्या जे घालाय येणारी कपडे ह्याच्यामध्ये मी काढून ठेवत असते कपाटामधून बॉक्समध्ये, जेणेकरून उद्या म्हणजे सकाळी आंघोळ वगैरे केली की कपडे लगेच आपल्या हाताखाली येतात आणि प्रत्येकाची कपडे मिळून जातात की शोधावं वगैरे लागत नाही. त्यासाठी डेलीची कपडे मी त्या बॉक्समध्ये ठेवून जातात आणि तिघांची कपडे त्या बॉक्समध्ये बसून जातात. तर त्यासाठी त्या खेळण्याच्याच बास्केटवर ठेवले, जेणेकरून तिथल्या तिथं भे घेता येते. तर आता व्यवस्थित असं सर्व घर झाडून घेते. अगोदरच जाळ्या वगैरे काढून घेतल्या आणि आता घरसुद्धा खाली खूप सारा कचरा पडलेला. मगाशी पण एकदा घर झाडून घेतलं जेव्हा काचा सांडलेल्या पडलेल्या, आणि आता आतासुद्धा एकदा घर झाडून घेते आणि पुसून घेते आणि नंतर मग तुम्हाला फायनल लुक दाखवते बेडरूमचा, की बेडरूम केवढा आहे, कसं ठेवलं आहे. अजून काही टिप्स वगैरे असल्या त्यासुद्धा नक्की मला माझ्यासोबत शेअर करा, जेणेकरून मलासुद्धा त्याचा फायदा होईल. आता कपाटसुद्धा खराब होत आलेला आहे, पण अजून काय बदलणार नाही. जेव्हा बदलेल ना तेव्हा कपाट तयारच करून घेणार, जसं बेड तयार करून घेतलेला आहे. रेडीमेड घ्यायचं नाही, कारण रेडीमेड वस्तू अजिबात चांगल्या नसतात. हे कपाटसुद्धा माझं रेडीमेड आहे लग्नातलं, तर तेव्हा व्यवस्थित असं वरतीसुद्धा कप्पे वगैरे करून घेईल तेव्हा तुम्हाला सांगेनच. तर आता पुसून वगैरे घेतलं आणि आता जे बेडशीट हातरले ना ते सेम तशा पिलो कवर आहेत, पण तशा खूप मोठ्या पिलो लागते त्यासाठी, तर मागवलेत मी, पण अजून काही आल्या नाही. त्या पिलो आले की मग ते कवर सेम म्हणजे बेडशीट आणि पिलो कवर पण सेम सेम होतील. तर ह्या पिलोसुद्धा जुन्याच आहेत आणि कवरसुद्धा जुने आहेत. तर बेडचा लुक असा आहे. तर बऱ्याच ताईंच्या कमेंट आले की कुशनला किती खर्च आला काय, तर साडेतीन हजार कुशनला खर्च आलेला आहे. तर बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या म्हणून सांगितलं. तर बघू शकता असं आहे बेडरूम आणि ह्या साईडला टॉयलेट बाथरूम आणि इथं काही जे काही अंथरूण वगैरे गोदडी ब्लँकेट वगैरे एका साईडला ठेवले आणि कपाट आता दाखवते मी कसं काय काय ठेवले, अगदी थोडक्यात दाखवते. तर एका साईडला सर्व हेवी साड्या म्हणजे पैठणी काठपदर ज्या काही आहेत त्या साड्या एका साईडला ठेवलेत आणि इथून इथंपर्यंत आहे ना जे माझे ड्रेस सेट आहेत सेटमध्ये म्हणजे ओढणी पॅन्ट आणि कुर्ती ते सेटवरती ठेवलेत आणि खाली डेली यूजच्या साड्या म्हणजे सिम्पल अशा. तर हे दुसरा कप्पा आहे तो डेली यूजमध्ये ड्रेस वगैरे कुर्ती वगैरे घालते तिथं ठेवलेत आणि ह्या कप्प्यामध्ये वरती अन्वीचे काही ड्रेस आहेत ह्या पाऊचमध्ये आणि तिच्या पप्पाचे काही कपडे, तिच्या पप्पाचे काही एवढे कपडे नाहीत, आमच्या दोघीचेच खूप आहेत आणि अन्वीपेक्षा माझे कपडे खूप झालेत. तर इथंसुद्धा अन्वीच्या दोन नंबरच्या कप्प्यामध्ये तिचे डेली यूजचे कपडे आणि खाली न लागणारे कपडे. तर अशा पद्धतीने मी बेडरूम आज आवरलेला आहे. हॉलमध्ये तुम्हाला पसारा दिसत असेल, तर आता बेडरूम आवरून झाले की हॉलमधलं सुद्धा आवरून घेणार आहे. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बाय बाय.